नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल कायद्याची बाराखडी या चॅनलवर. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, पोलिस तक्रार, NC आणि FIR प्रक्रिया. हा विषय तुम्हाला फक्त कायद्याची माहिती देणार नाही, तर तुमचे हक्क समजून घेण्यासाठी, पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी आणि पोलिसांशी योग्य पद्धतीने संवाद साधण्यासाठी खूप उपयोगी ठरेल. कायदा हा जटिल वाटतो, पण आम्ही तो आज इतक्या सोप्या भाषेत समजावून सांगणार आहोत की तुम्हाला सगळं अगदी नीट कळेल. कायद्याची काहीच माहिती नसेल तरी काळजी करू नका, आम्ही सगळं स्टेप बाय स्टेप समजावून सांगू. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत NC म्हणजे काय आणि FIR म्हणजे काय, NC आणि FIR मध्ये काय फरक आहे, तक्रार दाखल करण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया, तक्रार दाखल करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, खऱ्या आयुष्यातील उदाहरणं आणि काही महत्त्वाचे प्रश्न. तर चला, तयार आहात का? मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण समजून घेऊया NC म्हणजे काय. NC म्हणजे Non-Cognizable Complaint, म्हणजेच अशी तक्रार जी गंभीर गुन्ह्याशी संबंधित नसते. यामध्ये पोलिसांना तपास सुरू करण्याचा थेट अधिकार नसतो. उदाहरण देऊन समजायचं तर समजा तुमच्या शेजारच्याने तुमच्या घरासमोर कचरा टाकला आणि तुम्ही त्याच्या विरुद्ध तक्रार करायला पोलीस ठाण्यात गेलात, तर ही तक्रार NC म्हणून दाखल होईल. का? कारण हा गुन्हा गंभीर नाही. पोलीस यामध्ये तुम्हाला सल्ला देतील, कदाचित शेजारच्याशी बोलतील किंवा तुम्हाला पुढील कारवाईसाठी योग्य ठिकाणी पाठवतील, पण ते थेट तपास सुरू करणार नाहीत. NC ची काही वैशिष्ट्य. यामध्ये पोलिसांना अटक करण्याचा किंवा तपास सुरू करण्याचा अधिकार नसतो जोपर्यंत कोर्टाची परवानगी मिळत नाही. NC तक्रारीत पोलीस फक्त नोंद ठेवतात आणि कधी कधी मध्यस्थी करून प्रकरण सोडवण्याचा प्रयत्न करतात. उदाहरण, छोटी चोरी. उदाहरण, सायकल चोरी झाली, शेजारच्यांचा वाद झाला किंवा धमकी वगैरे दिली किंवा किरकोळ मारामारी झाली. महत्त्वाचं, NC तक्रार ही फक्त नोंद ठेवण्यासाठी असते, पण जर नंतर तपासात गंभीर बाबी समोर आल्या तर ती FIR मध्ये बदलू शकते. उदाहरण, तुमच्या गाडीची काच कुणीतरी फोडली, तुम्ही पोलीस ठाण्यात गेलात आणि NC तक्रार केली. पोलिसांनी नोंद घेतली आणि तुम्हाला सल्ला दिला की तुम्ही गाडीचा विमा काढला असेल तर त्याचा दावा करा. पण जर नंतर कळलं की ही काच फोडण्यामागे मोठा गुन्हा आहे, उदाहरण एखाद्या टोळीचं कृत्य, तर ही NC तक्रार FIR मध्ये बदलू शकते. आता आपण बोलूया FIR बद्दल. FIR म्हणजे First Information Report. ही तक्रार गंभीर गुन्ह्यांसाठी दाखल केली जाते, जिथे पोलिसांना तपास सुरू करण्याचा, आरोपीला अटक करण्याचा आणि कोर्टात केस दाखल करण्याचा अधिकार असतो. FIR कधी दाखल होते? जेव्हा एखादा गंभीर गुन्हा घडतो, उदाहरण चोरी, मारहाण, फसवणूक, धमकी, बलात्कार, खून किंवा इतर फौजदारी गुन्हे.
F I आरची वैशिष्ट्य बघा. F I R दाखल झाल्यावर पोलीस तपास सुरू करतात. आरोपीला अटक करण्याचा अधिकार पोलिसांना मिळतो. F I आरची कॉपी तुम्हाला मिळते, जी कोर्टात आणि पुढे कारवाईसाठी खूप महत्त्वाची आहे. F I R ही गंभीर गुन्ह्यांसाठी असते, म्हणून ती कोर्टात जाते आणि जिथे केस चालते. उदाहरण, समजा तुमच्या घरात चोरी झाली आणि चोराने तुमचे दागिने, पैसे चोरले. तुम्ही पोलीस ठाण्यात गेलात आणि तक्रार केली. पोलीस ही तक्रार F I R म्हणून नोंदवतील. आता तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच येत असेल, N C आणि F I R मध्ये नेमका फरक काय आहे? चला हा फरक आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. मी तुम्हाला सगळं एक एक मुद्दा सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला यातलं काहीच गोंधळायचं नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, गंभीरता. N C म्हणजे नॉन कॉग्निजेबल तक्रार आणि ही तक्रार असते ती कमी गंभीर गोष्टींसाठी. उदाहरण सांगायचं झालं तर समजा तुमच्या शेजारच्याशी किरकोळ वाद झाला किंवा कोणीतरी तुमच्या घरासमोर चुकीच्या जागी गाडी पार्क केली, अशा गोष्टींसाठी तुम्ही N C तक्रार दाखल करू शकता. पण F I R म्हणजे First Information Report आणि ती दाखल होते जेव्हा गंभीर गुन्हा घडतो. उदाहरण, तुमच्या घरात चोरी झाली, कोणीतरी तुम्हाला मारहाण केली किंवा फसवणूक झाली, म्हणजे N C कमी गंभीर आहे, तर F I R खूप गंभीर. दुसरी गोष्ट, पोलिसांचा तपास. N C तक्रारीत पोलीस तपास सुरू करत नाहीत. ते फक्त तुमची तक्रार नोंदवून ठेवतात आणि कदाचित तुम्हाला सल्ला देतात किंवा मध्यस्थी करून प्रकरण सोडवण्याचा प्रयत्न करतात. पण F I R दाखल झाली की पोलीस ताबडतोब तपास सुरू करतात. ते घटनास्थळी जातात, पुरावे गोळा करतात, साक्षीदारांचे जबाब घेतात आणि गरज पडल्यास आरोपीला अटकही करतात. म्हणजे N C मध्ये तपास नाही, तर F I R मध्ये तपास लगेच सुरू होते. तिसरी गोष्ट, पोलिसांचा अधिकार. N C तक्रारीत पोलिसांचे अधिकार खूप मर्यादित असतात. त्यांना आरोपीला अटक करण्यासाठी किंवा तपास सुरू करण्यासाठी कोर्टाची परवानगी घ्यावी लागते. पण F I R मध्ये पोलिसांना पूर्ण अधिकार असतात. ते आरोपीला अटक करू शकतात, तपास करू शकतात आणि प्रकरण पुढे कोर्टात पाठवू शकतात. म्हणजे N C मध्ये पोलिसांचे हात बांधलेले असतात, तर F I R मध्ये त्यांना मोकळीक असते. चौथी गोष्ट, कोर्टात जाणं. N C तक्रारी सहसा कोर्टात जात नाहीत, त्या फक्त पोलीस ठाण्यात नोंदवल्या जातात आणि तिथेच प्रकरण संपतं. पण F I R दाखल झाली की ती नक्कीच कोर्टात जाते. पोलीस तपास करतात, चार्जशीट तयार करतात आणि मग प्रकरण कोर्टात सुनावणीसाठी पाठवलं जातं. म्हणजे N C तक्रारी फक्त नोंद ठेवण्यासाठी आहे, तर F I R ही कोर्टापर्यंत पोहोचते. आता याची काही उदाहरणं पाहूया, ज्यामुळे तुम्हाला फरक अजून स्पष्ट होईल. समजा तुमच्या घरासमोर कुणीतरी गाडी चुकीच्या जागी पार्क केली आणि तुम्हाला त्रास होत आहे. तुम्ही पोलीस ठाण्यात गेलात तर ही तक्रार N C म्हणून नोंदवली जाईल. पोलीस त्या व्यक्तीला बोलावून समज देतील, पण तपास सुरू करणार नाही. पण जर कोणीतरी तुमच्या घरात घुसून चोरी केली, दागिने किंवा पैसे चोरले, तर ही तक्रार F I R म्हणून नोंदवली जाईल.
पोलिस तपास करतील, आरोपीला शोधतील आणि प्रकरण कोर्टात पाठवतील. आणखी काही उदाहरण सांगायचे झाली तर NC तक्रारीत येतात सायकल चोरी, किरकोळ भांडणं किंवा शेजाऱ्याकडून गैरसोय आणि एफ I आरमध्ये येतात घरात चोरी, फसवणूक, गंभीर धमकी, मारहाण किंवा इतर फौजदारी गुन्हे. महत्त्वाचं लक्षात ठेवा, NC तक्रार ही फक्त नोंद ठेवण्यासाठी आहे, पण जर तपासात काही गंभीर बाबी समोर आल्या तर NC तक्रार एफ I आरमध्ये बदलू शकते. उदाहरणार्थ, तुम्ही शेजारच्याने धमकी दिल्याची NC तक्रार केली, पण तपासात कळलं की ती धमकी मोठ्या गुन्ह्याचा भाग आहे, तर पोलीस ती तक्रार एफ I आरमध्ये बदलवतील आणि तपास सुरू करतील. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर NC म्हणजे कमी गंभीर तक्रार, जिथे तपास होत नाही आणि कोर्टात सहसा जात नाही, आणि FIR म्हणजे गंभीर गुन्ह्याची तक्रार, जिथे तपास होतो, पोलिसांना पूर्ण अधिकार असतात आणि प्रकरण कोर्टात जातं. आता हा फरक तुम्हाला नीट समजला असेल, बरोबर ना? आता आपण पाहूया NC आणि FIR दाखल करण्याची संपूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप. ही प्रक्रिया नीट समजून घ्या, कारण यामुळे तुम्हाला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताना आत्मविश्वास येईल. स्टेप वन, तक्रार तयार करणे. तक्रार दाखल करण्याआधी तुम्हाला ती नीट तयार करावी लागेल. यासाठी खालील गोष्टी लक्षात ठेवा. तुमची माहिती, तुमचं पूर्ण नाव, वय, पत्ता आणि संपर्क क्रमांक लिहा. आरोपीची माहिती, जर तुम्हाला आरोपीचं नाव, पत्ता किंवा इतर माहिती असेल तर ती लिहा. नसेल माहिती तर ठीक आहे, फक्त उपलब्ध माहिती द्या. घटनेची माहिती, काय झालं, उदाहरण चोरी, मारहाण, फसवणूक. त्यानंतर कधी झालं, तारीख आणि वेळ. त्यानंतर कुठे झालं, घटनास्थळाचा पत्ता किंवा ठिकाण. आणि शेवटी कसं झालं, घटनेचा संपूर्ण तपशील तथ्यांवर आधारित. साक्षीदार, जर कोणी साक्षीदार असेल तर त्यांचं नाव किंवा संपूर्ण माहिती लिहा. त्यानंतर महत्त्वाचे पुरावे, फोटो, व्हिडिओ, कागदपत्र किंवा इतर कोणतेही पुरावे असतील तर त्याची नोंद करा. महत्त्वाचं लक्षात ठेवा, तक्रार लिहिताना भावनिक होऊ नका, फक्त तथ्य लिहा. उदाहरण, मला खूप राग आला असं लिहू नका, तर माझ्या दुकानातून पैसे चोरीला गेले असं लिहा. पोलीस ठाण्यावर जाणे, तुमच्या जवळच्या पोलीस ठाण्यात जा, जिथे ड्युटी ऑफिसर किंवा तक्रार नोंदवणाऱ्या अधिकाऱ्यांशी बोला. तुमची तक्रार सांगा आणि ती एन एस आणि ती NC आहे की FIR हे पोलीस ठरवतील. जर तक्रार गंभीर असेल तर ती FIR म्हणून नोंदवली जाईल. NC तक्रारीत पोलीस तुम्हाला सल्ला देतील किंवा मध्यस्थी करतील. महत्त्वाचं, पोलिसांना तुमची तक्रार नाकारण्याचा अधिकार नाही. जर ते तक्रार घ्यायला टाळाटाळ करत असतील तर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, उदाहरण डी एस पी, संपर्क साधू शकता. FIR नोंदणी, जर तुमची तक्रार गंभीर असेल तर पोलीस FIR नोंदवतील. तुम्हाला FIR नंबर मिळेल, जो तुम्ही नोंदवून ठेवा. एफ I आरची कॉपी तुम्हाला मिळेल. ही कॉपी खूप महत्त्वाची आहे, ती जपून ठेवा. FIR नोंदवताना पोलीस तुम्हाला काही प्रश्न विचा विचारतील जसं की काही प्रश्न विचारतील जसं की घटनेचा तपशील, साक्षीदार, पुरावे इत्यादी.
उदाहरण, तुमच्या घरात चोरी झाली आणि तुम्ही पोलीस ठाण्यात गेलात. पोलिसांनी तुमचा जबाब घेतला, F I R नोंदवली आणि तुम्हाला F I R क्रमांक जसं की एकशे तेवीस दोन हजार पंचवीस वगैरे वगैरे असा दिला. आता त्यांचा तपास सुरू होईल. आता त्याच्यानंतर तपास. F I R नोंद झाल्यावर पोलीस तपास सुरू करतात. यामध्ये घटनास्थळाची पाहणी, पोलीस घटनास्थळी भेट देतात, पुरावे गोळा करतात. उदाहरण fingerprint, C C T V footage वगैरे वगैरे. साक्षीदारांचे जबाब, साक्षीदारांना बोलावलं जातं आणि त्यांचे स्टेटमेंट नोंदवले जातात. आरोपीचा शोध, आरोपीला शोधून त्याला अटक केली जाऊ शकते किंवा त्याला नोटीस पाठवली जाते. पुरावा गोळा करणे, कागदपत्र, फोटो, व्हिडिओ किंवा इतर पुरावे गोळा केले जातात. N C तक्रारीत तपास मर्यादित असतो आणि बऱ्याचदा मध्यस्थी करून प्रकरण सोडवलं जातं. त्यानंतर शेवटची स्टेप चार्जशीट. F I आरचा तपास पूर्ण झाल्यावर पोलीस चार्जशीट तयार करतात. चार्जशीट म्हणजे काय? यामध्ये पोलीस सविस्तर माहिती देतात. कुणावर गुन्हा दाखल आहे, कोणते पुरावे आहेत, कोणत्या साक्षीदारांचे जबाब आहेत. ही चार्जशीट कोर्टात सादर केली जाते आणि मग प्रकरण कोर्टात चालतं. त्यानंतर कोर्ट प्रक्रिया असते. चार्जशीट कोर्टात गेल्यावर आरोपीला समन्स किंवा नोटीस पाठवली जाते. कोर्टात पुन्हा सुनावणी होते कोर्टात सुनावणी होते आणि पुराव्यांच्या आधारे निर्णय दिला जातो. यामध्ये तुम्हाला किंवा साक्षीदारांना कोर्टात बोलावलं जाऊ शकतं. उदाहरण, तुमच्या चोराच्या तुमच्या चोरीच्या केसची चार्जशीट कोर्टात गेली. कोर्टाने आरोपीला बोलवलं आणि तुमचे C C T V footage आणि साक्षीदारांच्या जबाबावरून आरोपीला शिक्षा ठोठावली जाते. N C तक्रारी सहसा कोर्टात जात नाहीत, पण F I R नक्की कोर्टात जाते. आता आपण काही प्रॅक्टिकल टिप्स पाहूया ज्या तुम्हाला N C किंवा F I R दाखल करताना उपयोगी पडतील. तात्काळ तक्रार दाखल करा. घटना घडल्यावर जितक्या लवकर तक्रार दाखल करता येईल तितके पुरावे जास्त चांगले मिळतील. उदाहरण, चोरी झाल्यावर ताबडतोब पोलिसांना कळवा, नाहीतर C C T V footage delete होऊ शकतं. तथ्यांवर आधारित माहिती द्या. तक्रारीत फक्त तथ्य लिहा, भावनिक गोष्टी टाळा. उदाहरण, मला खूप भीती वाटली ऐवजी मला धमकी देणारा फोन आला असं लिहा. पुरावे गोळा करा. फोटो, व्हिडिओ, कागदपत्र, साक्षीदार यांची माहिती जमा करा. उदाहरण, मारहाण झाली तर डॉक्टरांचा अहवाल ठेवा. F I आरची कॉपी मागा. F I R दाखल झाल्यावर त्याची कॉपी घ्या. ही कॉपी तुमच्या केससाठी खूप महत्त्वाची. ऑनलाइन F I आरची सुविधा वापरा. काही राज्यांमध्ये, उदाहरण महाराष्ट्र, दिल्ली, तुम्ही ऑनलाइन F I R दाखल करू शकता. त्यासाठी पोलीस वेबसाईट किंवा ॲप वापरा. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. जर पोलीस तुमची तक्रार घ्यायला टाळाटाळ करत असतील तर D S P, S P किंवा ऑनलाईन तक्रार पोर्टलवर संपर्क साधा. वकिलाचा सल्ला घ्या. जर तुमची केस गुंतागुंतीची असेल तर वकिलाशी संपर्क साधा, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. आता आपण काही सामान्य प्रश्न पाहूया जे लोकांच्या मनात N C आणि F I आरबद्दल असतात.
तर पहिला प्रश्न, पोलिसांनी FIR दाखल न केल्यास काय करावं? जर पोलीस तुमची तक्रार नोंदवायला टाळाटाळ करत असतील तर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. उदाहरण डी एस पी किंवा एस पी. ऑनलाईन तक्रार पोर्टल वापरा. महाराष्ट्र पोलीस वेबसाईट कोर्टात अर्ज करा. दुसरा प्रश्न, FIR झाल्यावर FIR दाखल झाल्यावर आरोपीला लगेच अटक होईल का? तर नाही, अटक तपासानंतरच होते. पोलीस पुरावे आणि साक्षीदार तपासतात आणि जर पुरावा असेल तरच आरोपीला अटक केली जाते. त्यानंतर तिसरा प्रश्न, NC तक्रार FIR मध्ये कधी बदलते? जर तपासात गंभीर बाबी समोर आल्या तर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या परवानगीने NC तक्रार FIR मध्ये बदलली जाऊ शकते. त्यानंतर चौथा प्रश्न, FIR केल्यावर माझी माहिती सुरक्षित राहील का? तर हो, पोलीस तुमची माहिती गोपनीय ठेवतात, पण जर तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही पोलिसांना संरक्षण मागू शकता. त्यानंतर पाचवा प्रश्न, ऑनलाइन FIR कशी दाखल करावी? काही राज्यांमध्ये ऑनलाइन FIR सुविधा आहे. उदाहरण महाराष्ट्रात तुम्ही citizen dot Mahapolice dot government dot इनवर जाऊन FIR दाखल करू शकता. प्रश्न सहावा, तक्रार दाखल करण्यासाठी पैसे लागतात का? तर नाही, NC आणि FIR दाखल करणं पूर्णपणे मोफत आहे. जर कुणी पैसे मागितले तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवा. मित्रांनो, आज आपण NC आणि FIR प्रक्रिया सविस्तर पाहिली. आता तुम्हाला माहिती आहे NC आणि FIR म्हणजे काय आणि त्यांचा फरक काय, तक्रार दाखल करण्यासाठी स्टेप बाय स्टेप प्रक्रिया, तसेच तपास, चार्जशीट किंवा कोर्ट प्रक्रिया कशी चालते, तक्रार दाखल करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. कायदा हा तुम्हाला तुमचे हक्क देतो, पण तुम्ही त्याची माहिती घेतली नाही तर त्याचा उपयोग करणं कठीण होतं. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आमच्या चॅनलवर असे अनेक